पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भावाच्या हत्येची धमकी देऊन शाळकरी मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. अत्याचार करणाऱ्या आरोपीवर नेरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. पीडित शाळकरी मुलीच्या आईच्या तक्रारीनंतर पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीची आई कामावर असताना आणि मुलगी घरी एकटी असताना ही घटना घडली. आरोपीने परिस्थितीचा फायदा घेत मुलीला त्याच्या घरी बोलवले आणि जर तिने त्याचे म्हणणे ऐकले नाही तर तिच्या भावाला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तिच्यावर अत्याचार केला. घरी परतल्यावर मुलीने रडत रडत घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला. आईने ताबडतोब नेरूळ पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी मुलीची वैद्यकीय तपासणी केली, ज्यामध्ये अत्याचार झाल्याचे सिद्ध झाले आहे. त्यानंतर पोलीस पथकाने आरोपीला त्याच्या घरी जाऊन अटक केली. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की आरोपीची चौकशी केली जात आहे आणि या प्रकरणाशी संबंधित इतर पुरावे गोळा केले जात आहेत. मुलीला मानसिकदृष्ट्या सुरक्षित वाटावे यासाठी समुपदेशन देखील केले जाणार आहे.